रांजणगाव शेणपुंजी येथे एका लेबर ठेकेदारावर चाकूने प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून यांना न्यायालयाने 8 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पैशाची मागणी करून आणि बळजबरीने गाडीत बसवून एका लेबर ठेकेदारावर 3 जणांनी प्राणघातक चाकू हल्ला करून त्यास जीवे मारण्याचा प्रयत्न केला. ही घटना रांजणगाव शेणपुंजी येथे घडली. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या ठेकेदारावर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी वाळूज MIDC police ठाण्यात हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 हल्लेखोरांना अटक करण्यात आली आहे. त्यांना शुक्रवारी न्यायालयात हजर केलं असता त्यांना 8 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. शिवाजी तैनात असे हल्ला झालेल्या लेबर ठेकेदाराचे नाव आहे, तर किशोर लोहकरे आणि कुणाल नंदवंशी असे आरोपींचे नाव आहेत. या प्रकरणी MIDC Waluj पोलिसांनी एक कार ताब्यात घेतली असून हल्लेखोर किशोर लोहकरे आणि कुणाल नंदवंशी या दोघांना बजाजनगरातील महाराणा प्रताप चौकातून मोठ्या शिताफीने पोलिसांनी ताब्यात घेतले, तर एक आरोपी पोलिसांना गुंगारा देत फरार होण्यात यशस्वी झाला. लोहकरे आणि नंदवंशी यांना शुक्रवारी गंगापूर न्यायालयात हजर केलं असता त्यांना 8 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी वाळूज MIDC police ठाण्यात 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नाथा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल देशमुख हे करीत आहेत.